Jalgaon जिल्ह्याचे प्रधानमंत्री सडक योजना उत्तर बांधकाम विभागाचा टक्केवारीमुळे आज जळगाव जिल्ह्यातील रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, भुसावळ तालुक्यातील रस्त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डे हे मात्र सांगणं कठीण झालं आहे. आज भुसावळ येथे खड्डे चुकून वाहने चालवा, पाच हजार रुपये बक्षीस मिळवा हीच परिस्थिती. प्रधानमंत्री सडक योजनेचे कार्यकारी अभियंता संजय राठोड यांना कार्यालय दाखवा, पाचशे रुपये बक्षीस मिळवा. त्याचबरोबर रावेर येथील उपविभागीय अभियंता चौधरी यांची टक्केवारी एवढी मोठी वाढली की आज अनेक रस्ते खड्डेमय झालेत. जे खड्डे बुजले त्यापेक्षा डबल खड्डे पडले आपण पाहतो. रावेर तालुक्यातील पातोंडा परिसर, मुक्ताईनगर येथील चौघे बाजूचे रस्ते अत्यंत खड्ड्यांमुळे खड्डेमय झालेले आहेत. तसेच भुसावळ येथील रस्त्यांची तर न विचारलेली अवस्था बरीच. बोदवडकडे जाणारे अनेक रस्ते या दोन विभागाने फक्त आपल्या टक्केवारीकडे लक्ष ठेवलं म्हणून आज एक खड्डे पडलेत. स्थानिक लोकप्रतिनिधी, छोट्या मोठ्या संघटना आंदोलन करीत आहेत, त्यांच्यावर बक्षीस ठेवत आहेत, पण इतके बेशरम आहेत, इतके निर्लज्ज आहेत की खड्डे बुजवण्याचं नावच घेणार नाहीत. परंतु ज्यांच्यापर्यंत आतापर्यंत ज्यांचे हातपाय तुटले, जीव गमावला, त्यांच्या देखील विचार केलेला नाही, म्हणून रस्त्याची स्थिती बिकट झालेली आहे. हा या प्रश्न आमदार देखील याचा निषेध केला, आमदारांनी देखील याचा निषेध केलेला आहे. विरोधी पक्षनेते देखील याचा निषेध करतात, परंतु ठेकेदार, शाखा अभियंता व कार्यकारी अभियंता, उपविभागीय अभियंता या नालायकांची टक्केवारी एवढी मोठी, ती रस्त्याची परिस्थिती आता झाली खोटी. आता आपण असं पाहतोय की पालकमंत्री देखील लक्ष द्यावं, त्यांच्या निदर्शनात अनेकदा हे खड्डे आलेत, परंतु आमदारांना बोलून बोलून थकून गेले, लोकप्रतिनिधी थकून गेले, पत्रकारांनी बातमी टाकून टाकून ते थकून गेले. पालकमंत्री आता याकडे लक्ष घालतील का? कारण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी निदर्शनात जर असा भ्रष्टाचार आला तर अशा नालायकांना, टक्केवारी घेणाऱ्यांना शिक्षा देतील, परंतु अद्याप त्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही. म्हणून आता मंत्री रक्षा खडसे, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील, जळगाव जिल्ह्याचे चार मंत्री असून देखील जळगाव जिल्ह्यात या रस्त्यांना खड्डेमुक्त करू शकत नाहीत. मुख्यमंत्र्यांचा आदेश संजय राठोड, चौधरी अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कचऱ्याच्या पिढीत टाकत असेल तर अशा या नालायक भ्रष्ट अधिकारी आपले कर्तव्य घाण ठेवणारे यांच्या संपत्तीची चौकशी करावी व यांच्यावर मनुष्यबळाचे गुन्हे दाखल करावे, अशी मागणी रावेर, मुक्ताईनगर, भुसावळ, बोदवड व अन्य तालुक्यातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.